नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अहमदपूर जात आहे लोकल आवक आलेली 21 क्विंटलची, किमान दर आहे 5001, कमाल दर आहे 8151, सर्वसाधारण दर आहे 6569 रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली 1716 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 9500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 9100 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर जात आहे पांढरा, आवक आलेली 467 क्विंटलची, किमान दर आहे 7300 रुपये, कमाल दर आहे 8720 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8010 रुपये. बाजार समिती जामखेड जात आहे पांढरा, आवक आलेली 114 क्विंटलची, किमान दर आहे 8300 रुपये, कमाल दर आहे 8600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8450 रुपये. बाजार समिती करमाळा जात आहे पांढरा, आवक आलेली 823 क्विंटलची, किमान दर आहे 8300 रुपये, कमाल दर आहे 8900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8500 रुपये. बाजार समिती कर्जत अहमदनगर जात आहे पांढरा, आवक आलेली 923 क्विंटलची, किमान दर आहे 8000 रुपये, कमाल दर आहे 9300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 9000 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.